नमस्कार, मी ऋतुजा देशमाने देशपांडे आणि आपण मला ऐकत आहात Raigad 2day वृत्तवाहिनीच्या माध्यमातून. राजकीय पटलावर एक उगवती तारका, जैबुनिसा शेख यांची घोडदौड आणि टीकाकारांना कृतीतून सणसणीत उत्तर. राजकारणात नेतृत्वाची खरी ओळख केवळ पदांवरून होत नाही, तर जनसंपर्क, कार्यप्रणाली आणि आव्हानांना सामोरे जाण्याच्या धोरणीपणातून सिद्ध होते. याच वाटेवर यशस्वी वाटचाल करणाऱ्या मुस्लिम समाजाचा एक बुलंद आवाज आणि फायरब्रँड नेत्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जैबुनिसा हमीद शेख यांचे नाव आज महाराष्ट्राच्या, विशेषतः रायगडच्या राजकीय वर्तुळात वेगाने पुढे येत आहे. गेल्या 2 वर्षांतील त्यांची नेत्रदीपक प्रगती ही त्यांच्यातील नेतृत्व गुणांची आणि राजकीय महत्वाकांक्षेची साक्ष देणारी आहे. मोठ्या पदांवरील जबाबदारी सहज मिळत नाही, त्यासाठी कर्तृत्व सिद्ध करावे लागते. जैबुनिसा शेख यांच्या बाबतीत हे अगदी तंतोतंत जुळते. नुकतेच शिवसेना नेते तथा उद्योगमंत्री उदय सामंत, उत्पादन शुल्क मंत्री भरतशेठ गोगावले, खासदार श्रीरंग आप्पा बारणे आणि आमदार महेंद्र थोरवे यांसारख्या दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत त्यांना शिवसेना अल्पसंख्याक रायगड जिल्हाध्यक्षपदी विराजमान करण्यात आले. एवढ्या मोठ्या नेत्यांच्या साक्षीने मिळालेले हे पद पक्षाने त्यांच्यावर टाकलेल्या विश्वासाचे आणि त्यांच्या वाढत्या राजकीय वजनाचे प्रतीक आहे. यानंतर लगेचच महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक मंडळाच्या रायगड जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी फरादताई देशमुख यांच्या हस्ते सोपवून त्यांच्या कार्यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब करण्यात आले. अर्थात राजकारणात प्रगतीची प्रत्येक पायरी कौतुकासोबत टीकाकारांनाही जन्म देते. जेव्हा समाजातील एखादी व्यक्ती, विशेषतः एक महिला, स्वतःच्या कर्तृत्वाने राजकीय पटलावर आपली ओळख निर्माण करते, तेव्हा अनेकांना ते रुचत नाही. जैबुनिसा शेख यांच्या बाबतीतही सध्या असेच चित्र दिसत आहे. सोशल मीडियावरील त्यांच्या कार्याची दखल घेणाऱ्या पोस्टखाली किंवा बेरितांखाली केल्या जाणाऱ्या काही विकृत कमेंट्स हे त्याच पोटशूळ उठलेल्या मानसिकतेचे दर्शन घडवतात. आपल्याच समाजातील नेत्याला पाठबळ देण्याऐवजी त्याचे पाय खेचण्याचा हा प्रयत्न राजकारणात नवीन नाही. परंतु "हाती चले बाजार, कुत्ते भुंके हजार" या उक्तीप्रमाणे जैबुनिसा शेख आणि त्यांचे पती हमीद शेख यांनी अशा क्षुल्लक टीकेकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून शांत आणि संयमी वृत्तीने आपली वाटचाल सुरू ठेवली आहे. मोठ्या नेत्यांसाठी आवश्यक असणारा संयम या दाम्पत्यामध्ये पुरेपूर दिसतो. नेता हा कोणत्या एका जातीचा किंवा धर्माचा नसतो, तो संपूर्ण समाजाचा असतो. सर्वधर्म समभाव हे केवळ बोलण्यापुरते मर्यादित न ठेवता जो ते कृतीत उतरवतो, तोच खऱ्या अर्थाने लोकनेता बनतो. जैबुनिसा शेख यांनी नेमकी हीच गोष्ट साधली आहे. नुकत्याच झालेल्या गणेशोत्सवाच्या काळात त्यांनी आणि त्यांचे पती हमीद शेख यांनी अनेक हिंदू बांधवांच्या घरी जाऊन श्री गणरायाचे दर्शन घेतले आणि आशीर्वाद घेतले. त्यांची ही कृती म्हणजे सामाजिक एकोप्याचा एक सुंदर संदेश होता. पण त्याही पलीकडे ही एक अत्यंत प्रभावी राजकीय खेळी होती. या एकाच कृतीतून त्यांनी आपली सर्वसमावेशक विचारसरणी सिद्ध केली आणि त्याचवेळी त्यांच्यावर जातीयवादाचे किंवा मर्यादित विचारांचे आरोप करणाऱ्या टीकाकारांना एक शब्दही न उच्चारता चेक अँड मेट केले. ज्यांच्या मनात त्यांच्या प्रगतीबद्दल असूया आहे, त्यांना या कृतीने निशब्द करून टाकले आहे. हीच एका परिपक्व नेत्याची ओळख आहे, जो शब्दांनी नव्हे तर आपल्या कृतीने उत्तर देतो.